कैकेयी मातेने घातलेल्या काही अटी आहेत आणि त्या अटी काय आहेत? सगळ्यात पहिली अट आहे नगर प्रवेश बंदी. कुठल्याही नगरामध्ये प्रवेश करायचा नाही, वनातच राहायचं. दुसरी अट आहे पर्णकुटीतच राहायचं. पर्णकुटी म्हणजे त्याच जंगलामध्ये मिळणारे जे काही लाकूड लाकडं असतील, गवत असेल, पालापाचोळा असेल, त्याच्यापासून झोपडी वजा कुटी तयार करून त्यातच राहायचं. पुढची अट आहे दर्भासनावरच झोपायचं, जमिनीवर, बेड नाही, गालीचा नाही, काहीच नाही. दर्भ म्हणजे गवताच्या काडीपासून तयार केलेली चटई, आसन, त्याच्यावरच झोपायचं, जमिनीवर झोपायचं. हे का सांगतोय? सोन्याचा चमचा तोंडात घेणारे प्रभू श्री रामचंद्र बालपणापासून ज्या वैभवात राहिले असतील त्या रामांना वनामध्ये पर्णकुटीत जमिनीवर झोपायला लागणार आहे.
बोलो प्रभु सियावर रामचंद्र की.
पुढची अट, चौदा वर्ष अन्न शिजवायचं नाही. वनामध्ये मिळणारी फक्त कंदमुळ आणि फळच खायचे आहेत. तुम्ही साधी कल्पना करा, घरामध्ये वांग्याची भाजी जर केलेली असेल, दुसऱ्या दिवशी पण तीच केली, तिसऱ्या दिवशी पण तीच केली, तर चौथ्या दिवशी आपला मुलगा ताट फेकतो की आई दुसरं काहीतरी दे. आणि तर चौदा वर्ष, एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस आहे गुणिले चौदा, इतके दिवस केवळ कंदमुळ आणि फळं खायचे आहेत. साधा आजारी पडल्यानंतर जे सफरचंद आपल्याला नेहमी आवडतं ते सुद्धा नंतर खायला नको वाटतं, इतके आलेले असतात घरी. पुढची अट, एकच वस्त्र परिधान करायचं. एका वर्षामध्ये तीन ऋतू आहेत, उन्हाळा आहे, पावसाळा आहे, हिवाळा आहे. एकच वस्त्र परिधान करायचं, कुठलाही अलंकार धारण करायचं नाही, जटा बांधून एक वस्त्र परिधान करायचं, वल्कल धारण करायचं. अशा सगळ्या अटींनी असलेला असा हा वनवास. ram वनात जायला निघाले. अर्धांगिनी म्हणून सीतामाता सुद्धा त्यांच्यासोबत निघाले. पण हा लक्ष्मण, लक्ष्मण पण आला धनुष्य घेऊन, वल्कल धारण करून, आणि प्रभू चला मी तुमच्या बरोबर आलो. ram म्हणतात, अरे लक्ष्मणा, बालपणापासून तू माझ्याबरोबर अगदी सावलीसारखा आहेस, पण आजची परिस्थिती वेगळी आहे. वनात जाण्याची आज्ञा केवळ मला आहे, तू नको माझ्याबरोबर येऊ. लक्ष्मणा लक्ष्मण रामांना म्हणतायत की प्रभू, सावलीनं विचारायचं नसतं स्वामी कुठे निघालेत, सावलीनं सोबतच जायचं असतं. मी तुमच्याशिवाय कसा काय राहू शकतो? हा लक्ष्मण तुमच्याशिवाय एक क्षण सुद्धा राहू शकत नाही, आणि माझी तुम्हाला विनंती आहे, मला तुमच्या सोबत ठेवा. ram त्याला विनवतात की रा लक्ष्मणा नको, हा वनवास फार भीषण आहे, तुला झेपणार नाही आणि तुझी इथं आवश्यकता आहे. लक्ष्मण म्हणतात तुम्ही त्रिभुवनात कुठेही जा, मी तुमच्या बरोबरच असेल. शेवटी ram एक भावनिक पाश टाकतायत. ram असं म्हणतात, लक्ष्मणा जर तुला माझ्याबरोबर यायचंच असेल तर तू विवाहित आहेस, तुला तुझ्या पत्नीची आणि तुझी आई अजून जिवंत आहे, तुला तुझ्या आईची अनुमती घेऊन यावं लागेल, मगच माझ्याबरोबर येऊ शकशील.
लक्ष्मणाला ठीक आहे, ते आपल्या पत्नीकडे गेले, उर्मिलेकडे गेले. तिला विनवलं की मला प्रभू श्री रामचंद्रांच्या सेवेसाठी चौदा वर्ष वनात जायचं आहे, तुझी अनुमती मिळाल्याशिवाय ram मला घेऊन जाणार नाहीत, माझी प्रार्थना आहे की मला जाण्याची अनुमती दे. उर्मिला देवीने सुद्धा सहज अनुमती दिली. आज कल्पना करा, आपल्या घरातली आपल्या भावाची पत्नी हे धैर्य करू शकेल का? बरं, लक्ष्मण हा रामांचा सख्खा भाऊ नाही, हा सावत्र भाऊ आहे. आणि सावत्र पण काय असतं हे आपण अनुभवतोय आजूबाजूला. सावत्र सोडूनच द्या, आमच्या चित्रपटसृष्टीने आमच्यावर इतके संस्कार केले की मध्ये एक चित्रपट पण आला होता, सक्का भाऊ पक्का वैरी. हिंदुत्व नातेसंबंध जपल्याशिवाय बळकट होणार नाही. इथं लक्ष्मणाला लगेच अनुमती मिळाली. लक्ष्मण आता सुमित्रा मातेकडे गेले. सुमित्रा मातेलाही ते विनवत आहेत. माझ्याकडे वेळ कमी आहे, मला दोन तीन कथा अत्यंत महत्त्वाच्या घ्यायच्या आहेत. जितकं घेता येईल तेवढा प्रयत्न करतो. वेळ झाल्यानंतर मला कृपया सांगा, मी थांबतो. सुमित्रा मातेकडे जात आहेत, सुमित्रा मातेला विनंती करतायत की माते, प्रभू श्री रामचंद्राच्या सेवेसाठी मला वनात जायचं, तुझी अनुमती हवी, तुझी अनुमती मिळाल्याशिवाय ते मला घेऊन जाणार नाहीत, मी तुझी अनुमती मागायला आलोय, मला कृपया अनुमती दे. सुमित्रा माते घ मातेंच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू यायला लागले. लक्ष्मणाला कुठेतरी आतून वाटले की बहुतेक आई आपल्याला सोडणार नाही. आणि दुसऱ्या क्षणाला सुमित्रा मातेंचं वाक्य आहे की लक्ष्मणा, तू फार भाग्यवान आहेस, कारण चौदा वर्ष ram फक्त तुझे असणार आहेत. या चौदा वर्षामध्ये या प्रभू श्री रामचंद्रांचा आम्हाला मुखकमल सुद्धा बघता येणार नाही रे, तू किती भाग्यवान आहेस. एक माता म्हणून तू माझी तुला आज्ञा आहे की तुझा मोठा भाऊ आणि त्याची पत्नी म्हणजे तुझी वहिनी, आणि वहिनीला पण आई समान पाहतो, ही आपली भारतीय परंपरा आहे. माझी तुला आज्ञा आहे लक्ष्मणा, चौदा वर्ष प्रभू श्री रामचंद्र आणि सीता माता ज्या पर्णकुटीमध्ये ते निवास करतील, रात्री झोपतील, वहिनीच्या शेजारी धाकटा दीर झोपू शकत नाही. माझी तुला विनंती आहे, चौदा वर्ष वनामध्ये अनेक हिंस्र पशु आहेत, अनेक राक्षस आहेत, यांच्यापासून या दोघांचं तुला संरक्षण करायचं आहे, रात्रभर जागता खडा पहारा तुला द्यायचा आहे, अशी सांगणारी आई रामायणाने आम्हाला दिली.
बोलो bharat माता की JaiShriRam.
आणि वाल्मिकी रामायणामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की चौदा वर्ष हा लक्ष्मण एकही रात्र झोपलेले नाही. कदाचित आपल्याला आश्चर्य वाटेल की हे शक्य आहे का हो? सहज शक्य. का ते सांगतो. योगशास्त्र आपलं असं सांगतं की बुद्धीवर ज्यावेळी तमोगुण चढतो ना त्यावेळी झोप येते, आणि हीच बुद्धी ज्यावेळी सत्वगुणात परिणत होते त्यावेळी जागृत अवस्था येते. साधा आपल्या शाळेचे दिवस सगळ्यांनी आठवा, दुसऱ्या दिवशी सहल आहे, आदल्या दिवशी झोप लागते आपल्याला.
आपल्या जीवनातला अत्यंत आवडीचा क्षण, अत्यंत आवडीचा प्रवास, कधी नवी कपडे मी अंगावर घालतोय, कधी त्या बसमध्ये बसतोय आणि कधी गुरुजींनी सांगितलेली, शिक्षकांनी सांगितलेली स्थळं पाहायला मी निघतोय, अशा अवस्थेत झोप सुद्धा लागत नाही. ज्या ज्या वेळी आपल्या जीवनामध्ये अत्यंत आवडीचा क्षण असतो त्यावेळी आपली झोप निघून जाते, आपण जागृत अवस्थेमध्ये असतो. आणि इथं या लक्ष्मणाचं जीवनच केवळ प्रभू श्री रामचंद्रांची अखंड सेवा, हेच जीवन व्रत ज्यानं धारण केलेलं आहे, अशा लक्ष्मणाला कशी बरं झोप लागेल? चौदा वर्ष हा लक्ष्मण जागा आहे आणि या चौदा वर्षाच्या कालखंडामध्ये चौदा हजार राक्षसांचा वध केलेला आहे, एक दोन नाही. बरं, हा प्रवास किती? असं नाही झालेलं की केवळ Ayodhya च्या शेजारी असलेल्या वनामध्ये चौदा वर्षे राहिलेले आहेत. Ayodhya म्हणजे आजच्या बिहार, उत्तर प्रदेशपासून ते खाली लंकेपर्यंतचा प्रवास आहे. म्हणजे ram जिथं जिथं जातील तिथे तिथं पर्णकुटी बांधायची व्यवस्था, ram जिथं जिथं जातील तिथे त्यांची झोपायची व्यवस्था, ram जिथं जिथं जातील त्यांची त्यावेळी कंदमुळं आणि फळं गोळा करून आणण्याची व्यवस्था, हे सगळी कामं लक्ष्मणाने चौदा वर्षामध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या बरोबर सेवा म्हणून केलेली आहेत. मी त्या मुलाला सहज प्रश्न केला, असा लक्ष्मणासारखा एखादा भाऊ आपल्याला असावा असं नाही का रे वाटत तुला, जो तुझ्यासाठी आपल्या पत्नीचा आणि आईचा सुद्धा त्याग करून आज आम्हाला सगळ्यांना तुळ-, तुळशीची रोपं दिलेली आहेत. तुळस हे त्यागाचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे मावळे आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून बाहेर पडले. फुलाजी प्रभू आणि बाजी प्रभूंना तसा चित्त ध्यातो शिवा काशीदांना. शिवा काशीदांचा सामान्य त्याग मलाही असा लाभू दे कर्मयोग, असे मागतो नित्य तुळजा पदाला मराठा म्हणावे अशा वागराला, असं गुरुजी आम्हाला सांगतायत. घरावर तुळशीपत्र ठेवून बाहेर पडले हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी. आणि वारकऱ्यांनी, त्यांना धारकरी म्हणतात, हातामध्ये शस्त्र धारण करणाऱ्यांना, आणि वारकऱ्यांनी तर ही तुळशीची माळ आपल्या गळ्यातच घातली, अख्ख्या देहावरच तुळशीपत्र ठेवलं. ही भूमिका आली कुठून आपल्याकडे? या रामायण महाभारतातून आली. याच रामायण महाभारताचे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांना आऊसाहेब जिजाऊंनी दिले. म्हणलं असा लक्ष्मणासारखा बंधू आपल्याला असावा असं नाही वाटत. लंकेमध्ये गेले, रावणाबरोबर युद्ध झालं, रावणाला पराजित केलं प्रभू श्री रामचंद्रांनी, रावणाचा वध केला. अधर्माने धर्मावर मिळवलेला हा प्रचंड मोठा विजय, आणि त्या विजयाचा उत्सव सुरू असताना लक्ष्मण प्रभू श्री रामचंद्रांना असं म्हणतायत की प्रभू आता चौदा वर्ष होत आली, कारण रामांना लवकर घाई झालेली आहे की कधी एकदा आता मी Ayodhya ला परत जातोय. आणि ते त्या बिभीषणाला विनंती करतायत की तुझं पुष्पक विमान मला थोड्या वेळासाठी दे, मला लवकर आता परत जायचंय.
आणि इकडे लक्ष्मण प्रभू श्री रामचंद्रांना विनंती करायचा प्रयत्न करतात की प्रभू, चौदा वर्ष आता आपण इथे विजनवासामध्ये घालवलेले आहेत. चौदा वर्षानंतर रावणाचा वध करून अख्ख्या संपूर्ण राक्षस कुळाचा नाश आपण केलेला आहे आणि सोन्याने मढलेली ही सुवर्णमय लंका आपण जिंकलेली आहे. का आता Ayodhya मध्ये परत जायचं दगड धोंड्या मातीच्या त्या भूमीमध्ये, जिथं सोन्याची भूमी आहे, सुवर्णभूमी आहे, इथंच राहू, लंकेतच राज्य करू, लंका आपण जिंकलेली आहे. आणि लक्ष्मण वारंवार लंकेचं वर्णन करताना ही सुवर्णमय लंका सोन्याची लंका आहे असं त्याच्यावर जोर देत आहेत. याच्यावर प्रभू श्री रामचंद्र काय उत्तर देत आहेत? ram असं म्हणतायत, लक्ष्मणा असेल रे ही लंका सोन्याची, अपि स्वर्णमय लंका नमे लक्ष्मण रोचते जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. लक्ष्मणा ही लंका असेल रे सोन्याची, पण माझी ही जन्मभूमी जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है. माझी ही जन्मभूमी स्वर्गापेक्षा सुद्धा मला अतिप्रिय आहे, ती सोडून मी कुठे राहू शकत नाही. आणि म्हणून लक्ष्मणा आपण परत गेलं पाहिजे. जगामध्ये अनेक सुंदर स्त्री असतील, पण प्रत्येक सुंदर स्त्री माझी आई नाही होऊ शकत. माझ्यासाठी जगातली सगळ्यात सुंदर स्त्री कुठली? जी माझी आई आहे. आणि म्हणून ram म्हणतायत, मला मातेचं दर्शन घेण्यासाठी, माझ्या मातृभूमीचं दर्शन घेण्यासाठी मला Ayodhya त परत गेलं पाहिजे, माझा भरत वाट पाहतो. लक्ष्मण म्हणतोय रामांना की प्रभू, चौदा वर्ष ज्या भरताने राज्य सांभाळले, आता ते राज्य परत देण्याची मानसिकता असेल का त्याची? शंका व्यक्त करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रामानं ज्यावेळी वनात जाण्याची आज्ञा आली त्यावेळी भरत Ayodhya मध्ये नव्हते, ते आपल्या आईच्या आजोळी होते, भरत आणि शत्रुघ्न दोघेही. आणि दुर्दैवाने भरताला याची कसलीच कल्पना नव्हती. चौदा वर्षासाठी ram, लक्ष्मण, सीतामाता वनामध्ये बाहेर पडले. रामांच्या विरहानी दशरथ महाराज महाराज दिवंगत झाले, स्वर्गवासी झाले. रामांचा विरह त्यांना सहन झाला नाही आणि म्हणून पित्याच्या चितेला अग्नी देण्यासाठी सुद्धा पुत्र तिथे उपस्थित नव्हता. कारण ram लक्ष्मण वनात, भरत शत्रुघ्न आजोळी, कैकेयी मातेच्या गावी. आता ते अंतर किती Ayodhya पासून केकय प्रदेश, निरोप पोचवायला पंधरा दिवस आणि तिथून परत यायला पंधरा दिवस. दशरथ महाराजांचं शरीर, मृत शरीर, जोपर्यंत त्याला अग्निसंस्कार मिळणार नाही आणि पुत्राकडूनच तो द्यावा लागतो तोपर्यंत त्या देहाला अग्निसंस्कार दिला नव्हता आणि भरताकडून तो अग्निसंस्कार द्यायचा होता. आता कल्पना करा, जायला पंधरा दिवस, यायला पंधरा दिवस, म्हणजे एक महिना दशरथ महाराजांचं शरीर प्रिझर्व करून ठेवायचं, सुरक्षित ठेवायचे. मग रामायणामध्ये विज्ञान आहे की नाही?
वाल्मिकी रामायणामध्ये इतकं सुंदर वर्णन आहे. महर्षी वाल्मिकी असं म्हणतात की दशरथ महाराजांचं शरीर एका केळीच्या डोनीमध्ये विविध तेलांचं मिश्रण करून सुरक्षित ठेवलं. एक महिन्याने भरत परत आला आणि त्यानंतर अग्निसंस्कार दशरथ महाराजांना मिळाला. फ्रीज नव्हता त्यावेळी. विज्ञान केवळ आजच नाही प्रगत झालेलं, विज्ञानाची सगळी पाळंमुळं आपल्या वेदांमध्ये आहेत. आणि ज्यावेळी हा भरत परत आला त्यावेळी त्याला कळालं की आपल्या आईच्या आज्ञेमुळं प्रभू श्री रामचंद्रांना वनात जायला लागलं. ते फार फार बोलतात आईला आणि रामांच्या भेटीसाठी, रामांना परत आणण्यासाठी चित्रकूट पर्वतावर येतात. चित्रकूट पर्वतावर येतानाच आपला सगळा रथ, सगळी सेना, आपल्या सगळ्या माता, सगळे मंत्रीगण या सगळ्यांना घेऊन ते येतात रामांना घेऊन जाण्यासाठी. आणि चित्रकूट पर्वतावर प्रभू श्री रामचंद्रांना दुरूनच पाहतात की का एका पर्णकुटीच्या शेजारी असलेल्या शिलाखंडावर प्रभू श्री रामचंद्र अंगावर एक भगवं वस्त्र धारण करून बसलेले आहेत, जटा बांधलेले आहेत. उद्याचा आमच्या Ayodhya नगरीचा राजा असलेला हा युवराज दुर्दैवाने अशा अवस्थेत बसलाय आणि तो माझ्यामुळे बसलाय. या भावनेने भरताचं अंतःकरण इतकं द्रवित झालं आणि तो तिथंच बेशुद्ध मूर्छित होऊन पडला. शेवटी स्वतः प्रभू श्री रामचंद्र भरताला येऊन भेटतायत, खांद्याला धरून उभं करतायत. भरताला उभं राहण्याचं त्राण अंगामध्ये नाहीये. अक्षरशः भरत गुडघ्यावर बसून प्रभू श्री रामचंद्रांच्या पायावर डोकं ठेवून घळाघळा अश्रू ढाळतो आणि आपल्या अश्रूंनीच त्यांच्या पायावर अभिषेक करतो. आणि केवळ एकच विनंती की प्रभू परत चला. वाल्मिकी रामायणातला हा सर्ग इतका सुंदर आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी भरताला विचारलेले उत्तम प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत? शंभर प्रश्न विचारले, एक सलग. ते शंभर प्रश्न आज आपण आहे जसे तसे प्रिंट करून प्रत्येक आपल्या सगळ्या प्रशासकीय न्यायालयीन व्यवस्थेच्या त्या सगळ्या भिंतींवर जर लावले तर आपली न्यायव्यवस्था सुधारेल. एक राज्य कसं असलं पाहिजे, स्वराज्य कसं असायला पाहिजे, एक राजा कसा असायला पाहिजे, मंत्रीची निवड कशी केली पाहिजे, सेनापतीची निवड कशी केली पाहिजे, त्यांचं परीक्षण निरीक्षण कसं केलं पाहिजे, कर पद्धती कशी असायला पाहिजे, अशा अनेक प्रश्न प्रभू श्री रामचंद्रांनी भरताला विचारले, तुझं राज्य कसं चाललंय? सुंदर प्रश्न. या सगळ्या प्रश्नांची अत्यंत उत्तम उत्तर दिल्यानंतर मात्र ह्या दोघांचा जो विलक्षण संवाद झाला तो फार महत्त्वाचा आहे, तो आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. केवळ भरताने विनंती केली आणि राम याला तयार झाले नाहीत आणि म्हणून ते त्यांच्या चरण पादुका मस्तकावर धारण करून Ayodhya मध्ये भरत परत आले, इतकीच ती छोटी कथा नाहीये. भरत विनंती करतायत रामांना, अनेक अनेक शास्त्रातली उदाहरणं देऊन देऊन विनंती करतायत की तुम्ही परत येणं का आवश्यक आहे. आणि राम पुन्हा त्याच शास्त्राला खोडत खोडत आपल्याच कर्तव्यावर स्थिर राहतायत, भावनेला प्राधान्य न देता. भरत म्हणतायत रामांना की प्रभू, ज्या माझ्या मातेमुळे तुम्हाला ही आज्ञा मिळाली ती माता स्वतः तुम्हाला घ्यायला आलेली आहे. माझी कैकेयी माता तुम्हाला स्वतः घ्यायला आलेली आहे, आता मग तुम्हाला परत यायला काय अडचण आहे? राम म्हणतायत, की मातेच्या मुळे जरी मी वनामध्ये आलेलो असलो तरी आज्ञा मला पित्याची मिळालेली आहे आणि जोपर्यंत पित्याची आज्ञा मला होत नाही तोपर्यंत मी वनवास सोडू शकत नाही. आणि आता पित्याची आज्ञा मिळणं शक्य नाही कारण ते स्वर्गवासी झालेले आहेत आणि म्हणून मी परत येणार नाही. भरत दुसरा भावनिक पाश टाकतायत. भरत दुसरा भावनिक पाश टाकतायत की प्रभू, आपले वडील ज्यावेळी त्यांनी तुम्हाला ही आज्ञा दिली त्यावेळी दुर्दैवाने ते वृद्ध झाले होते, शिवाय आपल्या स्त्रीमध्ये पत्नीमध्ये आसक्त झाले होते. अशा आसक्त असलेल्या वडिलांची आज्ञा तुमच्यासारख्या विवेकी पुरुषांनी मानायला पाहिजे का? काय प्रश्न केलाय बघा भरताने. ram म्हणतायत की भरत, भरता, आपल्या पित्याचा तो अवमान अपमान करू नको, कारण ज्या क्षणात ज्या क्षणी त्यांनी मला ही आज्ञा दिली त्या क्षणी ते Ayodhya नगरीचे सिंहासनाधीश राजा आहेत. आणि Ayodhya नगरीचा सम्राट होणं, राजा होणं म्हणजे काय, तिथल्या नगरवासियांची मान्यता असली पाहिजे, पौर्जन पदाची मान्यता असली पाहिजे, मंत्री परिषदेची मान्यता असली पाहिजे आणि राजगुरूंची सुद्धा मान्यता असली पाहिजे. या चार मान्यता मिळाल्याशिवाय Ayodhya नगरीच्या राजसिंहासनावर बसण्याचा अधिकार राजाला नाही. आणि ज्या अर्थी ते राजे होते त्या अर्थी या चारही जणांची मान्यता होती, याचाच अर्थ ते विवेकी होते, त्यांना अविवेकी म्हणू नको. याही प्रश्नाने ram परत यायला तयार नाहीत. शेवटी तिसरा प्रश्न टाकतायत.